Ramchandra Done या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला महात्मा फुले जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा दे देऊन महात्मा ज्योतिबा फुले यांचे शैक्षणिक विचाराविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओद्वारे करून देणार आहे. ज्योतिबा फुले यांचे शैक्षणिक विचार. ज्योतिबा फुले यांच्या सामाजिक आणि शैक्षणिक विचारांनी प्रामुख्याने शिक्षण हे सामाजिक सुधारणा आणि सक्षमीकरणाचे व शक्तिशाली साधन मानले. मागासवर्गासाठी व सर्वांसाठी, विशेषतः उपेक्षित वर्गासाठी शिक्षण सक्षम करण्यासाठी त्याने अनेक पावले उचलले आहेत उचलली होते. आता मुख्य त्यांचे शैक्षणिक विचार याविषयी माहिती करून देणार आहे. सर्वांसाठी शिक्षण. फुले यांनी जात, लिंग किंवा सामाजिक स्थितीची पर्वा न करता सर्वांना शिक्षणाच्या म्हणजे अधिकारा अधिकारावर किंवा त्याने स्त्रिया आणि खालच्या जातीसाठी शिक्षण हे विशेषतः विशेषतः महत्त्वाचे मानले. आता सामाजिक सक्षमीकरण. त्यांचा असा विश्वास होता की शिक्षणाद्वारे लोक सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम बनू शकतात आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम व सामाजिक वाईट आणि अत्याचारपासून मुक्त होऊ शकतात. त्यानंतर आहे शि स्त्री शिक्षण. फुले यांनी स्त्री शिक्षणाला विशेष महत्त्व दिले, कारण त्याचा असा विश्वास होता की महिला स्वावलंबी, स्वाभिमानी, आर्थिक सामाजिकदृष्ट्या सक्षम. शिक्षक. फुले यांनी प्राथमिक शिक्षणावर भर दिला, कारण त्याचा असा विश्वास होता की सामा सामाजिक परिवर्तनाचा पाया आहे. त्यानंतर साधन. त्यानंतर व्यावसायिक शिक्षण. शिक्षण घेतल्यानंतर लोकांना स्वावलंबी बनता यावे त्यासाठी त्याने सामाजिक ज्ञान आणि कौशल्यावरही भर दिला. त्यानंतर रात्रीची शाळा. फुले यांनी कष्टकरी लोकांसाठी रात्रशाळा केल्या, जेणेकरून त्यांना नोकरीबरोबरच शिक्षण मिळावे.
भाषा शिक्षण, तर मराठी भाषेच्या शिक्षणावर त्यांनी भर दिला, कारण ती लोकांना त्याच्या संस्कृतीची आणि अस्मितेशी जोडणे असा त्यांचा विश्वास होता. आता मा महात्मा ज्योतिबा फुले यांनी शैक्षणिक कोणकोणते प्रयत्न केले याविषयी तुम्हाला माहिती करून देणार आहे. तर पहिली मुलीची शाळा, तर त्याने एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये सावित्रीबाई फुले यांच्या सो बरोबर त्यांनी भारतातील पहिली मुलीची शाळा काढली. इतर शाळा त्याने इतर शाळा त्याने दलित आणि इतर खालच्या जातीच्या साठी शाळासह विविध जातीच्या लोकांसाठी अनेक शाळा स्थापन केल्या. ती शाळा कामगार वर्गासाठी त्यांनी रात्रशाळा स्थापन केल्या. पुस्तके आणि निबंध, फुले आणि गुलामगिरी यासारख्या त्यांच्या शैक्षणिक विचाराचा प्रसार करण्यासाठी अनेक पुस्तके आणि निबंध लिहिले. सत्य सत्यशोधक समाज, त्याने सत्यशोधक समाजाची स्थापनाविषयी त्यांचा उद्देश शिक्षणाद्वारे सामाजिक सुधारणा आणि सक्षमीकरणाला चालना देण्याच्या उद्देशा उद्देशाने होता. फुले यांच्या शैक्षणिक विचार आजही समर्पक आहेत, कारण ते शिक्षण आणि सामाजिक व न्यायाच्या न्यायाच्या महत्त्वाविषयी जागरूकता निर्माण करतात. अशा प्रकारे मी तुम्हाला महात्मा ज्योतिबा फुले यांच्या शैक्षणिक विचाराविषयी माहिती करून दिली आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनल Ramchandra Done या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओच्या सूचना प्राप्त होतील. धन्यवाद.